हे घे किशोर.
हा.
8 किलोचा मासा आहे, दे कापून मला.
ह्या काय घरगुती रिसॉर्ट घरात <laughs> भारी मासे तर.
कोण नाही ना, आम्ही घरात. आम्ही घरात.
हा या.
हा.
हा नर आहे का मादी आहे?
ते नाही समजत बाबा. ते अंडा अंडा असला तर मादी.
ते गाभोळे नाही त्याला? अच्छा, आपल्या गाभोळी दिसत नाही ना आपल्याला?
नाही, हा नर आहे.
नर आहे,
नराच्या पोटात हे असं असते पांढरा.
पांढरा असतं. आपल्याकडे कसं असतं, जर बाहेरून कोणी पर्यटक आला आणि त्याला असं घेऊन जर तुमच्या कापून घ्यायचं असेल तर कसं भाव असतो आपल्याकडे?
20 रुपये केजी आहे.
20 रुपये किलो सगळ्या प्रकारचे मासे.
हा सगळा.
आणि जर एखाद्याला वाटे घ्यायचेत, 2-4 जणांत मिळून घ्यायचं, तर तुम्ही वाटे करून द्या त्यांना?
हा, वाट्या करून द्या ना. आता 40 किलोचा मासा कापायला होता तिथं, घेतला तिथं शूटिंग.
हा, आता मोडूचा मोडूचा.
हा, तो माझ्याकडेच होता परवा दिवशी.
हा,
पण परवा दिवशी काय हे झालं नाही त्याला, वाट्याला कोण जास्त गिऱ्हाईक नाही आलं, तर ते आईसमध्ये ठेवला.
म्हणून त्यांनी कॅन्सल केला. अच्छा,
काय झालं, कसे झाले वाटे? नाही ते घातलेले ते.
मग 40 किलोचा एकच मासा कापलं की दिवसाची हजेरी निघून जाते ना, टेन्शन नाही.
हां, आरामशीर. माशाचं सगळं हे झाले, मासेच नाही भेटत.
मासेच नाही.
एवढे महाग नसतात सुरमई, जास्ती असं 600-500पर्यंत असतो.
मोडूचा किलो ना?
तर 1000-1200 रुपये झाले. हां, समुद्रात मासेच कमी झाले
तर पहिले पहिले 100 सापडायचे, आता 10 सापडतात माशाच्या जागी.
असा.
5 किलोचा मासा आलाय. किती किलोचा हा? किती किलोचा आहे? 1.75 किलोचा. अरे, घरगुती की आपलं कुठे हॉटेल?
तुम्ही पहिल्यापासून किशोर भाऊंकडेच घेता मग मासे कापून?
हो.
तुमचं फिक्स
किशोर भाऊ इज एक या सगळ्या ह्याच्यात एक्सपर्ट फक्त किशोर भाऊ.
किशोर भाऊ. आणि खूप कमी वेळेत मस्तपैकी कापून देणार पाहिजे, व्यवस्थित कापून देणार.
नाही, आणि व्यवस्थित कर. वेळेत म्हणजे त्यांच्याकडे रांग असतात.
रांग असते. मी बघतो ना आता कंटिन्यू एक ना एक काय चालूच आहे पाठीमागून.
मासे
हो.
हां.
हे इथं सगळं असं डाळलेलं आहे.
अरे बापरे, सगळं भरलेलं असतं.
<laughs>
तुम्ही मन भरपूर जुने असाल ना ह्याच्यामध्ये?
हा.
आणि ते मन लावून स्वतः जसं वापर कापू काय ना तसं कापतात, बाकीच्यांसारख्या नाही.
हां हां, मन लावून करतात,
किती जरी त्यांच्याकडे काय असलं ना तर ते प्रत्येकाक व्यवस्थित तसंच कापतात, समाधान होईल.
डेडिकेशन नाही करतात ते. पण तुम्ही सगळं मासे खेकडे सगळं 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 घेता?
हा, सर्व मासे कटिंग करायला
पण ते स्पेशली कटिंग मध्ये एक्सपर्ट असतात,
हां, स्पेशली कटिंगमध्ये.
कारण तीच काम खूप असतं ना, करतात ते सगळा.
आता तुम्ही जे हां, हे तुमच्या हत्याराला धार करायची तुम्ही आठवड्यातून दररोज करावी लागते.
रोज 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 करावं लागतं ग्राइंडरवर. आता हे वापरली ना जाताना, आता ते परत ग्राइंडरवर हे करून घ्यायचं, धार लावून घ्यायचं.
हां, बापरे. तुम्ही असं बॅकअप मध्ये ठेवले का 2-3 असे आहेत का एक एक सारखे?
एक
हां, गरज आहे, त्याच्याशिवाय काम नाही तर.
हा, एक पुरत नाही बाबा ते.
<laughs>
<laughs> आता ही एक लागली ना ते बघा, सकाळपासून 3 झाले.
हां, बापरे.
एक सुरमईला चांगली सुरी लावलेली पाहिजे, कारण हॉटेल ते असतात ना मासे.
हां, बरोबर आहे. भरभर काम होण्यासाठी धार पाहिजे त्याला.
असं. हा,
मग तुम्ही ऑफ सीझनला काय करता? मेच्या शेवटच्या आठवड्यात मग निवांत?
काय नाही, काम काय नाही माहिती. 4 महिने जुलै ऑगस्ट.
मग ते खाडीतले तांबूशी वगैरे येतात का मासे वगैरे?
हा, येतात ना, पण ते कमी प्रमाणात असतात आणि हॉटेल पण बंद असतात ना.
अच्छा, बरोबर
सगळं पर्यटकावर आहे ते. पर्यटक आला तर
बरोबर. पण काल गुरुवार होता, काल थोडं शांत होतं मार्केट.
काल कमी होता. पर्यटक असले की 1-1:30 वाजतो इथं.
डिसेंबर एंडिंगला जाम हे असेल ना गर्दी?
नाहीतर मग 9 वाजता पण घरी जातो आम्ही.
बापरे.
हां हां, चला या.
तुम्ही काय बोला, ज्यावेळेस जास्त असेल त्यावेळेस 1-2 वाजता.
1-1:30 वाजतो. हां, नाहीतर मग 8-9 वाजताच घरी जातो.
बापरे. मग परत 1:30 जाऊन परत 6च्या लिलावाला तुम्हाला परत यायचं आहे 5ला.
हां, 5ला मग.
तुम्ही किती वर्षापासून या व्यवसायामध्ये आहात तिथे?
आता 2001 पासून आहे,
बापरे, 23 वर्ष.
23 वर्ष झाले.
बापरे. म्हणजे ते जो येऊन गेला त्याने हां,
म्हणजे हॉटेलची लाईन चालू झाली ना तेव्हापासून इथं आहे. नाही तर ते मिठाचे मासे कापायचे, मोठे वागळे बिगळे असे.
मिठाचे मासे. अच्छा,
शेंगाळे वागळे ते वाळवायचे.
23 वर्ष खूप मोठा कालावधी आहे.
हां,
एवढं वर्ष तुम्ही इथे सेम जागेवर काम करताय.
पाचवी सहावी असल्यापासून चालूच आहे ते.
अच्छा.
आई बसायची आमची.
आईला मदत करायचा.
हां, आईबरोबर मी बसायचो. मोठे शार्क मासे मोठे मोठे कापले.
शार्क मोठे मोठेवाले शार्क.
मोठे म्हणजे ह्याने ट्रॅक्टरने ओढायचे ना, एवढे मोठे मासे कापले.
पण त्याला चाकूच की दुसरे काही यंत्र असायचे कटर?
मोठे मोठे, ह्याच्यापेक्षा मोठी सुरी, एवढे मोठे.
बापरे.
पाण्यात पण कापले, तुकडे करायचे.
पाण्यात पण कापलेत? पाण्यात तुकडे करून आणायचे?
हां हा, तर तुकडे करून वर घ्यायचे असं आहे
बापरे.
ते. आता काय गव्हर्नमेंटने बंदी केली, शार मासा गायब झाला.
हां. पण आपले छोटे शार्क जे मुशी मासा आहे तो जो मोठा असेल तो खातात तो लोक जास्त पकडतात.
हां, तेच भेटत आहे. मोठा आता नाही पकडत आहे.
आणि जर बोटी सापडल्या तर सोडून देतात पण त्याला.
हा, सोडून दे. इथं आणला तरी ते समजलं तर पोलिसवाले येऊन घेऊन जातात ना.
हां. बापरे.
पहिले 4 4:30 वाजले ना की ती मग हे शार्क मासाच जास्त होता.
हां. किती किलोचे असेल? लय मोठे असतील ते. आणि ती मासे सुरमईच्या गळ्यात जी पट्टी असते गुलाबी रंगाची, ऑरेंज कलरची.
ते ह्याच्यात पाणी जाऊ नये म्हणून लावतात.
अच्छा अच्छा अच्छा. मला वाटलं काय ते आयडेंटिफिकेशन मार्क असतो का तो.
नाही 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 नाही. ते कसं लाल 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 असतं ना, ते मग व्हाईट होतं पाणी गेल्यानंतर.
हां. अच्छा अच्छा.
मग घेणारा म्हणणार का ते खराब मासा आहे, असं आहे.
हम्म.
हे बघ, हे लाल आहे ना.
आणि हा मुंडीचा याचा भाग ग्रेव्हीसाठी वापरतो ना आपण?
हा, ग्रेव्हीसाठी वापर.
बघा मंडळी, किती झटपट कापून दिलेलं आहे किशोर भाऊंनी.
<laughs>
23 वर्षाचा अनुभव आणि इतकंच फास्टमध्ये अगदी 4-5 मिनिटात, 5 मिनिटात त्यांची सुरमई कापून झालेली आहे सगळी.
हे 22 किलोपर्यंत कापले सुरमई.
22 किलोपर्यंत.
सुरमई हा. आणि 40 किलोपर्यंत तो मोडूस आता कापला होता ना तो.
मोठे असेल 22 किलोची. हां. अच्छा. आणि याच्यापेक्षा मोठे मासे दुसऱ्या प्रकारचे येत नाहीत ना कोणते? टुना टुना येतो का इथे?
टुन्ना लय मोठा नाही, त्या जास्तीत जास्त 5-6 किलोपर्यंत येतो.
5-6 किलोपर्यंतचा.
टुन्ना भेटतो ना सुरुवातीला भरपूर भेटतो.
हां. चला, झाला आपला 8 किलोचा मासा कापून. तुमचं कंटिन्यू चालू आहे आता संपेपर्यंत.
हा, बाजार संपला की घरी जायचं.
घरी जायचं. तर बंडा बघा मंडळी, 23 वर्षापासून इथे मासे कापतात.
मग कोणाचं काय हॉटेलचं असेल तो घरी येणार.
हां, कधी इथे आला मालवणला, दांडी बीचला किंवा मालवणच्या बीचला, किशोर भाऊ दिसतील, आवर्जून मासे कापून घ्या.
धन्यवाद.
हा या.